तर नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे सध्या निधी गोट फार्मवरती. गाव आहे विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, निधी गोट फार्म हे गेल्या पाच वर्षापासून शेतकऱ्यांसोबत एक विश्वसनीय काम करत आहे. यांच्याकडे दहा ते बारा प्रकारचे चारे आहेतच, त्या त्यातल्याच चाऱ्यापैकी एक आहे हा रेड नेपियर. ह्या रेड नेपियर विषयी आपण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर तुमचं नाव आणि आमच्या प्रेक्षकांना पत्ता सांगा.
माझं नाव कल्पना अभंग, राहणार विडणी. विडणीत आमचा निधी गोट फार्म आहे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं बरं मला सांगा, आता हे जे तुम्ही वाण आणले कुठून आणलेलं होतं सुरुवातीला? म्हणजे हे दुर्मिळ होतं खूप, आणि तुम्हाला हेच लावावं असं का वाटलं, त्याबद्दल काय सांगाल?
बद्दल आम्हाला अशी माहिती कळली, ही ऑस्ट्रेलियन देशाची व्हरायटी, ऑस्ट्रेलियन रेड नेपियर म्हणायचं याला. आणि ह्याच्यात बीटला क्रॉस असल्यामुळं हिमोग्लोबिनचं प्रमाण, लोहाचं प्रमाण जास्त आहे. आणि ते गाई वेल्यानंतर जी त्यांची ताकद कमी होती, ती ताकद त्यांच्यात येण्यासाठी म्हणून आम्हाला समजलं की हा चारा वापरला जातो, म्हणून आम्ही तो चारा मागवला आणि वापरला. पण ह्याला थोडीफार जास्त पुढं गेलं, जा उंची जास्त झाल्यावर थोडीफार ती कुसी येते, ती कुसीचा एवढा साईड इफेक्ट नाही. आणि आपण आदल्या दिवशी संध्याकाळी काढून दुसऱ्या दिवशी झाडून नेलं तर ती कुसीमुळं काही परिणाम होत नाही. पण तुम्ही आहे आत्ता या परिस्थितीत जर घातला तर ह्याला ह्याची कुस अजिबात चावत नाही. आत्ता ह्याच्यापेक्षा मोठा झाल्यावर त्याला कुस येते.
बरं, रेड नेपियरचे फायदे म्हणजे काय आणि दूध वाढीसाठी फॅट एस एन एफ बद्दल काय सांगाल?
आणि आता फायदे म्हणजे त्यांची ताकद वाढते गायींची, वेलेल्या गायींच्या थोडंसं ही अशक्तपणा येतो ना वेलेल्या गायींना, त्याच्यामुळे ह्याची ह्याच्यामुळे त्यांचं रक्त वाढतं, हिमोग्लोबिन म्हणजेच रक्त वाढतं, त्याच्यामुळं ताकद येते.
बरोबर आहे,
ताकद आल्यावर फॅट दूध वाढणार, वासरं पोसली जाणार चांगली, दूध भरपूर भेटणार शेतकऱ्यांना.
बरोबर आहे.
आणि
मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये व्यवस्थापन करताना आपलं चारा व्यवस्थापन असणं खूप गरजेचं आहे. यांच्याकडे आता तुम्ही पाठीमागे इकडे बघाल तर स्मार्ट नेपियर आहे, इकडे रेड नेपियर आहे, अशा विविध प्रकारचे बारा प्रकारचे चारे तुम्हाला इथे फार्मवरती पाहायला भेटतात. तुम्ही इथं प्रत्यक्षात व्हिजिट सुद्धा करू शकता, इथं येऊन सुद्धा तुम्ही चारा नेऊ शकता. त्याचबरोबर ते एस टी पार्सलनं ऑल महाराष्ट्र तुमच्या म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी पाठवतात. त्या त्याबद्दल थोडं काय सांगाल?
त्याबद्दल ऑल महाराष्ट्रात स्क्रीनवर येतोय त्या नंबरला तुम्ही कॉल केला तर तुमचं ॲड्रेस घेऊन तुम्हाला त्या ऑल महाराष्ट्रात तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवला जाईल. आणि एक विशेष महत्त्व म्हणजे एकदा लावल्यावर हा चारा दहा वर्ष राहतो, की जेणेकरून तुमची ती नांगरणी पेरणी वगैरे ती सुद्धा शेतकऱ्यांची बचत होते. तुम्ही आहे यालाच जर जपला, खायला घातलं, सरी फोडली, बांधली तर ही खूप दहा वर्ष सुद्धा तुम्हाला जा टिकू शकेल ही.
बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा चारा आहे. तुम्हाला जर मागवायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही एनी टाईम कॉल करून हा चारा केव्हाही मागू शकता. यांच्याकडे भरपूर प्रमाणात म्हणजे साधारणतः अर्धा पाऊण एकरमध्ये हा चारा लावलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या चाऱ्याची वाढसुद्धा झालेली आहे. तर हा चारा मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉल करा आणि यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.